हे तुमचे निवडणूक पार पडेपर्यंत तुमच्या आमच्यामध्ये वाद सुद्धा करायची शक्यता नाकारता येत नाही, ते सुद्धा घडून आणू शकतात. माझ्या इथं उरूस भरतो, सय्यद शहादुरा म्हणून हा उरूस भरतो. त्या उरुसामध्ये दोन चार जण उगाच जय श्रीराम जय श्रीराम असं करून लोकांना खजू लागले आणि त्याच्यामधून काहीतरी तिथं वाद झाला आणि मग त्याला वळण जरा वेगळं हिंदू मुस्लिम असं वळण लागला. मी होतो दिल्लीला, माझं अधिवेशन चालू होतं. मी आलो लगेच, मी कलेक्टरला सांगितलं की हे उरूस बंद करून टाकायचं. इथं दोन हजार चोवीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोक या ठिकाणी अराजकता माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आपल्याला हे उरूस जास्त दिवस टिकणं परवडणार नाही. हे आज बंद झाला पाहिजे. बंद झाला, सगळा विषय संपला. म्हणून आपण जागरूक राहायला पाहिजे, एक दुसऱ्याने जागरूक राहायला पाहिजे. आणि माझ्या समाजातली एखादी व्यक्ती चूक करीत असेल, तुमच्या समाजातली एखादी चूक करीत असेल, तुमच्या लक्षात आली तर तुम्ही जरा वेळेत दाबलं तर मला वाटते कुठलाही उद्रेक होणार नाही. एवढे समजदार आपली सगळी जनता आहे. फक्त आमच्यातला एखादा माते बिरू, त्याचा काही जात पात धर्म काही नसतो, तो त्याच्या धुंदीमध्ये असतो किंवा कोणाच्या तरी भयकात असतो आणि तो एखादी चुकीचं पाऊल टाकतो म्हणजे सगळ्या समाजाला वेठीस धरतो, हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी, या भारताची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी माझ्या मुस्लिम बांधवाला सुद्धा वाटलं पाहिजे की आम्ही सुरक्षित आहोत. जगाच्या पातळीवर मुसलमान जर कुणी सुरक्षित असतील तर ते भारतात आहेत, पण त्यांना सुद्धा भोंग लावायचं काम हे भाजपवाले करत आहेत. म्हणून या भाजपवाल्यापासून आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. आणि उद्याच्या सव्वीसला लोकशाहीतलं पवित्र मतदान हे मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्याला करायचंय. हे मशाल चिन्ह घराघरात गेलं पाहिजे. जे अशिक्षित आपल्या आजोबा असतील, आजी असेल, घरातली माता असेल, ज्या शिकलेल्या नाहीयेत, त्यांना चिन्हाची ओळख नाहीये किंवा सिनियर सिटीजन आहेत, त्यांना मतदान केंद्रात गेल्यावर कसं करावं हे कळणार नाही. आपल्याला तीन मशीनीवर मतदान करायचंय. तीन मशीन आहेत आपल्याला, एक दोन तीन. आपलं पहिल्या मशीनवर दोन नंबरचं बटन आहे, आपलं दोन नंबरला आपलं चिन्ह आहे मशाल. त्यामुळे आपण कुठं गाफील राहू नका. तुमच्याकडे आम्ही काही मशीन पाठवल्यात आता, जे जे वयस्कर लोक आहेत त्यांना तुम्ही ते मतदान कसं करावं हे ट्रायल करून दाखवा. तुम्हाला काही पत्रकं पाठवलीत. मशाल चिन्हाचा प्रसार झाला पाहिजे. आता शिवसेनेचा उमेदवार आहे, हा आपला बाण आहे, अशी पहिलेपासूनची परंपरा आहे. एकोणनव्वद पासून आम्ही एकोणीस पर्यंत बाणावर लढलो, पण पहिली वेळेस मशालीवर लढतोय. त्यामुळे आपण जरा ही जनजागृती समाजामध्ये निर्माण करणं ही अत्यंत काळाची गरज आहे. आता आपलं मतदान भरपूर आहे, आपण त्या मतदानाला गेल्यावर त्या मतदानाला चिन्हच माहीत नाही तर नेमकं करावं कोणाला, अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. म्हणून मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, हिंदू बांधव असतील, शीख बांधव असतील, सगळ्याला माझी विनंती असणार आहे की आपल्या घरातल्या प्रत्येक माणसाला चिन्हाची ओळख करून द्या आणि येणाऱ्या सव्वीसला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला या ठिकाणी बहुमतानं निवडून द्यावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.